नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं नाव काय?
गजानन मारुती जाधव.
गजानन मारुती जाधव. राहणार कुठले सर?
किनोळा.
किनोळा, तालुका?
वसमत.
जिल्हा?
हिंगोली.
बरोबर आहे. तर आज आपण गजानन मारुती जाधव यांच्या किनोळा गावच्या शिवारामध्ये त्यांचा हा प्लॉट, केळीचा प्लॉट आहे. किती एकर केळीचा प्लॉट आहे?
हे 1000 आहे.
1000 म्हणजे एकरमध्ये किती होते? अर्धा एकर, एक एकर?
25 गुंठे.
25 गुंठे. जवळपास 25 गुंठ्याचा 1000 बुडांचा केळीचा प्लॉट आहे, बरोबर आहे. या केळींची लागवड कधी झालेली आहे सर?
15 नोव्हेंबर.
15 नोव्हेंबर, म्हणजे आज जवळपास 15 नोव्हेंबर 2024 रोजी, म्हणजे आज जवळपास या प्लॉटला आजची डेट काय आहे बरं?
आज 31.
31 जानेवारी 2025, म्हणजे जवळपास या प्लॉटला अडीच महिन्याचा कालावधी गेलेला आहे, बरोबर आहे. आता या अडीच महिन्यामध्ये तुम्ही या केळीच्या प्लॉटला काय काय वापरलं आहे बरं?
रासायनिक खत.
रासायनिकमध्ये काय काय वापरलं?
DAP, potash.
बरं बरं म्हणजे ड्रिचिंग खालतून आणि वरून काय काय दिलं, म्हणजे मग किती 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 डोस दिले?
ड्रिचिंग केल्या दोन.
दोन ड्रिचिंग रासायनिकच्या केल्या, बुरशीनाशकच्या केल्या आणि फवारण्या वगैरे?
बुरशीनाशक. ह्युमिक एक वापरलं.
ह्युमिक एक आणि फवारण्या?
फवारण्या एक केली.
एक केली आहे. दोन ड्रिचिंग आणि एक फवारणी. जवळपास पैशामध्ये खर्च सांगता येईल आपल्याला?
पैशात एक 1,500, 2,000 रुपये जवळपास.
1,500-2,000 रुपये खर्च झाला आहे, बरोबर आहे. चालतंय. पिकाची कंडिशन दाखवतो. एक जवळपास टोंगळ्याच्या वर म्हणजे मांडीपर्यंत, म्हणजे एकसारखा प्लॉट नाही आहे, बरोबर आहे. काही काही झाडं एकदम बुडालाच आहेत म्हणा, काही टोंगळ्यापर्यंत आहे, काही मांडीपर्यंत आहेत, बरोबर आहे. म्हणजे हा एकसारखा प्लॉट नाही आहे. आज 31 जानेवारी 2025 रोजी मी माझ्या Nexus Revolution छत्रपती संभाजीनगर या कंपनीची अमेझिंग ॲग्रो बायोकिट आज तुम्हाला देत आहे, बरोबर आहे. तुम्हाला म्हणजे अपेक्षित काय आहे बरं? आता हे आमचं औषध वापरणार तुम्ही.
चांगली वाढ होणार.
चांगली वाढ होणं, पानं चांगले पडणं, पेंदा चांगला येणं, बरोबर आहे.
चांगला.
म्हणजे जवळपास एक तुमच्याकडून एक दीड महिन्याचा कालावधी मागून घेतो आहे मी. म्हणजे आज 31 जानेवारी, 31 जानेवारीपासून आपलं दीड महिना म्हणलं तर फेब्रुवारी पूर्ण जाईल, म्हणजे 15 ते 20 मार्चपर्यंत आपण पुन्हा या प्लॉटवरती येऊ आणि तुमच्या प्लॉटला रिझल्ट काय आला आमच्या औषधाच्या माध्यमातून, तर हे पुनश्च एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडून जाणून घेऊ, ठीक आहे. तसेच एक प्रयोगशील आणि प्रगतशील शेतकरी, साहेब आपलं नाव?
मारुती नामदेवराव जाधव.
मारुती नामदेवराव जाधव साहेब हे गजाननरावांचे वडीलच आहेत, बरोबर आहे. सर आपलं नाव?
बालाजी किशनराव.
बालाजी किशनराव जाधव साहेब हे पण प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आहेत, बरोबर आहे. साहेब आपलं नाव?
संभाजी किशनराव जाधव.
संभाजी किशनराव जाधव हे पण आपलं किनोळा येथील प्रयोगशील प्रगतशील शेतकरी. सर आपलं नाव?
एकनाथ लक्ष्मण जाधव.
एकनाथराव लक्ष्मणराव जाधव हे पण किनोळ्याचे प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आहे. चालेल साहेब, एक दीड महिन्याचा कालावधी त्याच्यानंतर आपण एक व्हिडिओ काढू, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट येतंय न येतंय, त्याच्यामध्ये आला तर हो म्हणायचं, नाही आला तर नाही म्हणायचं.
हां.
बरोबर आहे? चालतंय, धन्यवाद सर. नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव सांगा.
गजानन मारुती जाधव.
राहणार?
किनोळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे.
हां.
आज आपण गजानन मारुतीराव जाधव यांच्या किनोळ्या या गावच्या शिवारामध्ये त्यांच्या एक जवळपास 25 गुंठे असणाऱ्या 1000 बुडाच्या केळीच्या प्लॉटमध्ये आज आलेलो आहे.
1000.
बरोबर आहे?
हो.
1000 बुड आहे ना? बरोबर आहे ना?
हो.
चालतंय. तर तुमच्या या केळीची लागवड कधीची होती मला?
15 नोव्हेंबर.
15 नोव्हेंबरची. आणि आपण तुम्हाला एक ॲमेझिंग रिझल्ट असणारी नेक्सस रेव्होल्युशनची छत्रपती संभाजीनगर या कंपनीची अमेझिंग ॲग्रोबायो किट दिली होती, ती तारीख लक्षात आहे?
1 जानेवारी.
31 जानेवारी.
31, हां, 31.
31 जानेवारी 2025ला, बरोबर आहे?
हां.
बरं, 31 जानेवारी 2025ला आपण किट दिली, त्यावेळेस तुमच्या प्लॉटची कंडिशन कशी होती आणि किती महिन्याचा प्लॉट होता?
एकदम खराब कंडिशन होती, बेकार.
आणि जवळपास पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं आहे 2.5 महिन्याचा प्लॉट होता, वाढ एकदम बिलकुल नव्हती, पिंढरीच्या खाली होती, काही टोंगळ्यापर्यंत वाढ होती
वाढ एकदम वाढ वाढ म्हणजे बंद झाली ऑटोमॅटिक अजिबात.
आणि थंडीचे दिवस पण होते ते, त्याच्यामुळं वाढ एकदम खुंटली होती आणि तुम्ही वरचे वर रासायनिक वगैरे वापरत होते त्याला, बरोबर आहे?
रासायनिक लागूच होईना गेली.
लागूच होईना गेलं, बरोबर आहे? चालतंय. तर आजची तारीख सांगता येईल सर?
आजची तारीख 22 एप्रिल 2025.
22 एप्रिल 2025, म्हणजे 31 जानेवारी 2025 ते आज आहे 22 एप्रिल 2025, म्हणजे जवळपास 2.5 महिनेच, बरोबर आहे?
हो, अडीच. हो, अडीच महिने.
म्हणजे जवळपास या केळीला एक 5 महिने पूर्ण झालेत साहेब, बरोबर आहे?
5 महिने झाले.
तर आता तुम्ही आमची 31 जानेवारीपासून ट्रीटमेंट वगैरे केली आहे, तर ती ट्रीटमेंट करत असताना प्लॉटची वाढ वगैरे, प्लॉटची काळोखी वगैरे कशी वाटते सर तुम्हाला आणि रिझल्ट कसं वाटायला तुम्हाला?
एकदम छान एक वाढ. रिझल्ट म्हणजे नंबर एक रिझल्ट.
बरोबर आहे.
हां.
रिझल्टमध्ये म्हणजे तुम्हाला काय काय फरक जाणवला याच्यामध्ये?
रिझल्ट म्हणजे एकदम वाढ चांगली झाली, पानातले अंतर जास्त पडलं.
हां, आणि काळोखी वगैरे, आणि प्लॉट तुमचा पहिले एकसारखा नव्हता, आज एकसारखा प्लॉट आहे, बरोबर आहे?
काळोखी पुन्हा चांगली हिरवीगार केळी राहिली. सारखा नव्हता, आज सारखा प्लॉट आहे. हो.
आणि चालतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता याचा पेंदा आणि हे दाखवतो मी. जवळपास नाही म्हणता म्हणता एक वीतभर पेंदा दिसायला साहेब, बरोबर आहे?
हो.
पेंदा पण बघा तुम्ही. परत हे पानं पण मोठमोठे पडलेत. हां, है ना? समोर आहे थोडं, हात वर करा, बरोबर आहे. जवळपास 1.5 हात वर केळी गेली आहे.
हो.
म्हणजे तुमची हाईट किती आहे जवळपास?
माझी हाईट 6, 5.75 फूट.
5.75 फूट. तुमचा हात वर केला आणि त्याच्यावरती आणखी अर्धा फूट वर आहे, म्हणजे जवळपास एक 7-7.5 फूट हाईट झाली याची, बरोबर आहे?
हो, 7.5.
चालतंय.
बरं, आता तुम्ही मला एक सांगा, खर्च बघता आता तुम्ही रासायनिकवर किती खर्च केला पूर्ण प्लॉटला?
रासायनिकवर खूप केलं, एक 8-10 हजार रुपये लागले.
8-10. ते आपल्या कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त वाढेल का नाही आता?
हो.
अशा पद्धतीनं वाढ झाली म्हणजे एकदम रिझल्ट पण तुम्हाला एकदम चमत्कारिक वाटला.
हो, मस्त नंबर एक रिझल्ट आहे.
हं? बरोबर आहे. बरं, खर्च कमी करून इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देसाल बरं?
खर्चा कमी आहे. हेच की किट वापरा आणि फायदा घ्यायचा.
1 एकरला किट वापरा आणि कमीत कमी 9-10 एकरवाल्यांना कमीत कमी 1 एकरला तरी वापरा म्हणसाल तुम्ही.
एकरला तरी वापरून बघा.
बरोबर आहे. चालतंय. तसेच आमच्यासोबत एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
राहुल श्यामसुंदर जाधव. चुलत भाऊचं.
राहुल श्यामसुंदर जाधव, तुम्ही राहणार?
इथलेच, चुलत भाऊचं.
किनोळ्याचे.
हो.
बरं बरं बरं. आणि तसेच एक दुसरे प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
नरडेली होतं. अमोल धोंडीबा नरडेली.
अमोल धोंडीबा.
धोंडीबा नरडेली.
नरडिली.
बरं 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 सर, हे रिझल्ट पाहून तुम्हाला कसं वाटतंय बरं?
रिझल्ट पाहून नंबर एक केळी झाली आता.
कारण हे अशी काळोखी पहिले नव्हतीच, पूर्ण पिवळसर प्लॉट होता आणि जवळपास टोंगळ्याच्या खाली प्लॉट होता.
हो हो. हो हो.
तर ही 2.5 महिन्यामध्ये अशी केळी झाली आहे बघा. रिझल्ट चांगला आहे.
हो, नंबर एक.
बरं बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
आता नवीन लावलेल्यावर कसं करायचं? नवीन आपण गंधाड लावली.
त्याला करूया ना, सांगतो मी.
बर.
चालतंय, प्लॉटची कंडिशन एकदा दाखवतो.
नाही, प्लॉट अजून वरून तर लई टॉपला आहे.
हो ना.
वरून जाऊ का?